नमस्कार, श्रीराम समर्थ. मी शुभदा शिरीष झांबरे, वास्तुविशारद बॅच 16ची विद्यार्थिनी. आपल्या गावातले झोन तयार करून त्याबद्दल एक व्हिडिओ बनवायला सांगितला होता. तो गृहपाठ मी आज प्रस्तुत करायचा प्रयत्न करते आहे. तर तळेगाव दाभाडे येथे पूर्वेला लोकवस्ती आहे, शेती पण आहे, हॉटेल, थिएटर, इंद्रायणी नदी देखील आहे. इथे संमिश्र परिस्थितीची लोकं राहतात. ज्यांची शेती आहे असे बरेच जण सधन आहेत. इथे गाडी, बंगला, सोनं, नाणं सर्व काही राखून आहेत. आणि आग्नेय भागात पूर्वी श्रीमंत खंडेराव दाभाडे यांचा वाडा होता आणि त्यांच्या वेळेस नक्कीच कितीतरी रणनीती आणि खलबते तिथे तयार होत असतील. ती भूमी लढवय्यांची आहे आणि त्यांच्या शूरवीर पत्नी उमाबाई दाभाडे या स्वतः देखील उत्कृष्ट लढवय्या होत्या. त्या पहिला महिला सेनापती होत्या. यांना त्यांच्या पराक्रमासाठीच हे वतन देण्यात आलं आणि म्हणून तळेगाव दाभाडे हे नाव पडलं. तळेगावात खूप तळे देखील होती. आता फक्त दोन मुख्य तळे राहिलेली आहेत. दक्षिण भागात देखील वस्ती, मंदिर आणि क्लब आहे. नैऋत्य भागात वन विभाग आहे, जे वन खात्याच्या अधीन आहे. जुने असे जैन मंदिर श्री पार्श्व प्रज्ञालया जैन मंदिर आहे. पश्चिमेला हॉटेल, ढाबे, काही सोसायट्या आहेत. लोकांची वर्दळ, वाहनांची ये जा खूप आहे. वायव्येला हरणटेकडी, बंगले, हॉस्पिटल आहेत. चाकण रोड येथूनच जात असल्यामुळे वर्दळ वाहनांची खूप असते. नगर, शिर्डी इत्यादी ठिकाणी जाण्याची इथून सोय होते. उत्तर भागात बालाजी मंदिर आणि लोकांची वस्ती आहे. तिथे खूपच असे अपार्टमेंट्स बघायला मिळतात आणि हॉस्पिटल, विविध दुकानं, पोस्ट ऑफिस, बँका, ATM centres, बगीचे वगैरे असे खूप आहेत लहान मुलांच्या खेळण्याच्या सोयीसाठी. आणि तिथेच तळेगाव दाभाडे हे स्टेशन देखील आहे. मुंबईला जाणाऱ्या महत्त्वाच्या गाड्या येथे थांबतात. उत्तर भागाच्या किनाऱ्याला लागून इंद्रायणी नदी वाहते. वायव्येपासून उत्तरेकडे तळेगाव MIDC पसरली आहे. इथे बरेच उद्योगधंदे, फॅक्टऱ्या आहेत. बऱ्याच लोकांना इथे कामं मिळालेली आहेत, म्हणजे रोजगार मिळालेला आहे त्यामुळे. म्हणून मावळचा जो भाग आहे हा ऐतिहासिक वारसा लाभलेला हा गाव दिवसेंदिवस झपाट्याने प्रगती करतो आहे. खूप शाळा, college, engineering colleges, medical college इत्यादी कॉलेजेस आहेत. निसर्गाची साथ लाभलेला असा हा सुंदर गाव आहे. आणि इथे म्हणजे मावळे जे पूर्वी युद्धांमध्ये भाग वगैरे घ्यायचे तो तर इतिहास आहेच. आणि आताच्या ज्या कालाप्रमाणे बघायला गेलं तर इथे पॉलिटिकल म्हणजे राजकीय राजकारणामध्ये भरपूर लोकं ॲक्टिव्ह आहेत आणि दरवर्षी व्यवस्थित त्यांचं नियोजन वगैरे असतं. त्यामुळे बऱ्याच गोष्टी व्यवस्थित सुबद्ध आणि व्यवस्थित पार पाडल्या जातात. पोलीस स्टेशनही आहे इथेच पश्चिम भागामध्ये आणि तो जो आहे तो रोडला कनेक्ट होतो. मुंबई पुणे जुना जो रोड आहे त्याला तो कनेक्टेड आहे. तिथेच पोलीस स्टेशन आहे आणि रहदारीसाठी पण ट्रॅफिक पोलीसचं पण बूथ इथे तळेगाव स्टेशनच्या अलीकडे आहे. त्यामुळे तसं नियोजन वगैरे बऱ्यापैकी चांगलं आहे आणि वस्तीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोकं राहतात. धन्यवाद.